नाशिकमध्ये निकृष्ट दर्जाचे रस्ते झालेले आहेत, त्याबाबत मी तक्रारी देखील केल्यात. काही ठराविक ठेकेदारांना पाठीशी घातलं जात आहे. NHAIच्या अधिकाऱ्यांना मी भेटलो, त्यामध्ये त्यांनी चौकशी करण्याचं आश्वासन देखील दिलंय. संबंधित अधिकारी आणि यंत्रणेला वेळ दिला पाहिजे, त्यामुळे त्यांना चांगल्या क्वालिटीचे रस्ते मिळाले नाहीत तर पुढील आंदोलन शिवसेना स्टाईलने करू, अशी प्रतिक्रिया खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिली आहे.
काय मागणी घेऊन आलेला होता आणि काय तुमच्या मागण्यांना त्यांनी?
बऱ्याच कामांचं जे निकृष्ट दर्जाचे झालेले आहे त्याबद्दल तक्रार इथून मागं आदरणीय सुधाभाऊंनी, आदरणीय विलास अण्णांनी केल्या होत्या. त्याचं कॉग्निजन्स कुणी घेतलं नाही असं सर्वांच्या लक्षात आलं आणि म्हणून ते कॉग्निजन्स घ्यावं, नाहीतर आंदोलन करण्यात येईल. काही ठराविक लोकांना पाठीशी घालण्याचं जे काम चाललं आहे ते बंद व्हावं, ही एक आमची प्रमुख मागणी आहे. ठराविक काही कॉन्ट्रॅक्टर आहेत जे जे त्यांना माहीत आहे, कारण ज्या ज्या रस्त्यांचे कामं आहेत काही ठिकाणी एकेका फ्लॅटमध्ये 3-3 कंपन्या स्थापन झालेल्या आहेत आणि 200-200 कोटीचे कामं त्यांना दिलेले आहेत. ते सुद्धा सगळी चौकशी व्हावी आणि योग्य ते क्वालिटीचं काम मिळावं त्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. अल्टिमेटम नाही दिला, पण त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही ही चौकशी करतोय, काही चौकशा झालेल्या आहेत, काही चौकशी करतोय, तुम्हाला आम्ही निरोप देऊ आणि तुम्हाला सगळी माहिती क्लिअर कट देऊ.
आपण खासदार जे आहे ते नेमका तुमचा रोष कोणावर आहे? कारण
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला नावं लावायच्या ऐवजी तुम्ही तिथं जाऊन तुम्ही एकदा पाहणी करावी आणि तुमच्याच लक्षात येईल कोणते कामं कसे आहेत.
खासदार साहेब, हा प्रश्न फक्त या वर्षीचा नव्हता, मागच्या अनेक वर्षांपासून हीच रस्त्यांची परिस्थिती आहे. मात्र याच वेळेस आपल्याला कसं हे निवेदन द्यावं असं वाटतं?
काय झालंय आता इथून मागं लोकप्रतिनिधी वेगळे होते, पक्ष वेगळा होता. आता लोकप्रतिनिधी म्हणून मी निवडून आलोय, त्यामुळे आमची जबाबदारी आहे कामं व्यवस्थित होतात का नाही पाहायची जबाबदारी आमची, आणि जे जुने कामं खराब झालेले ते व्यवस्थित व्हावेत याची काळजी आम्ही घेतली पाहिजे.
अधिकारी.